आणि गोल्डन फिटनेस फॅमिलीला, सगळ्या मित्रमंडळींना, सगळ्यांना नमस्कार माझा.
येस.
माझं नाव आहे उर्मिला किशोर चुटे. मी अर्जुनी मोरगाववरून बोलते, जिल्हा Gondia.
Okay. Yes. By background काय करता आपण?
तर गृहिणी आहे सर.
गृहिणी आहात. ओके. आणि कधीपासून या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत आपण जोडलेला आहात?
अडीच महिने झाले सर.
हा,
अडीच महिने, दोन महिने झाले सर, दोन महिने.
दोन महिने झालेत फक्त. मॅडमसाठी जरा क्लॅपिंग करूया, उर्मिला मॅडमसाठी. दोन महिने फक्त झालेत त्यांना गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत जॉईन करून आणि आज अमेझिंग संपूर्ण गोल्डन फॅमिलीला त्यांनी एक्सरसाइज गाईड केलाय दोन महिन्यात. मॅडम, मला जाणून घ्यायचंय काय चॅलेंजेस घेऊन आपण गोल्डन फॅमिली सोबत जोडलाय होतात?
सर, माझा वाढलेला वजन आणि माझं पूर्ण सायटिका होती सर.
ओके.
उजवा भागाचा पूर्ण डोक्यापासून तळपायावर अशी नस फुगायची, खूप दुखायची, गोळी खायला तरी आराम नव्हती होत सर.
सायटिकाचा प्रॉब्लेम होता आपल्याला.
तर पहिले उजव्या पायाचा म्हणजे दोन हजार सात पासून म्हणजे हा सुरुवात झाला सर.
ओके. दोन हजार सात पासून उजव्या पायाला तुम्हाला सायटिका झाली होती आणि तो तेव्हापासून त्रास सहन करताय.
पायाला गाठ पण आली होती सर.
गाठ पण आली होती. ओके.
मी ह्या दोन महिन्यात सायटिकाचाही प्रॉब्लेम जो सॉल्व्ह झाला सर. अं, य- माझा म्हणजे वाढता वजनही कमी झाला आणि मेन म्हणजे मला ऍसिडिटी सर.
कधीपासून होती ऍसिडिटी?
ऍसिडिटी मला चार पाच वर्ष झाले सर. ऍसिडिटी खूप अ, त्रास देत होते. असं वाट मी शहाण्णव पासून योगाही करत होतो तरी ते ऍसिडिटी काही खाण्यात येवो नको येवो तरी पण ऍसिडिटी खूप भरायची सर. मला एवढा त्रास होता ऍसिडिटीचा का काही सांगाच नको. मी दोन किलोमीटर फिरायला जायची, दोन किलोमीटर फिरून यायची, तरी माझा काही वजनही कमी होत नव्हता आणि माझे ऍसिडिटी दूर होत नव्हती सर.
एकोणीसशे शहाण्णव पासून तुम्ही योगा करता?
योगा करते आणि योगा पण शिकवते सर. शिवण क्लास पण शिकवते सर मी. शिवण क्लास आणि योगा दोन्ही पण शिकवते सर.
ओके, म्हणजे तुम्ही योगा स्वतः करता आणि गाईड पण करता, म्हणजे तुम्ही थोडक्यात योग शिक्षक झालात आणि शिवण काम कामाचे पण क्लासेस घेता तुम्ही, थोडक्यात शिकवता. तर मला सांगा, तुम्ही एकोणीसशे शहाण्णव पासून म्हणजे थोडक्यात कोणत्या नाही कोणत्या प्रकारचा व्यायाम करता, योगा करता याचा अर्थ, तर मग हे तरी पण तुमचं वजन का वाढत गेलं, काय वाटतं तुम्हाला?
वाढतही नव्हता सर ना कमी होत नव्हता. मी बंद केली तर वाढला. एक वर्ष बंद ठेवली, माझ्या मुळे घरी कामाचा व्याप असल्यामुळे मी बंद केली, तर मग माझं वजन वाढत वाढतही नव्हता आणि कमी नव्हता, पण ऍसिडिटी आणि वन सायटिका कमीच नव्हता होत सर.
येस. ओके, ऍसिडिटी आणि सायटिका कमी होत नव्हता. जवळपास तुम्ही एक वर्ष व्यायाम बंद केल्यानंतर वजन वाढलं, म्हणजे याचा अर्थ असा होतो की व्यायाम केल्यानंतर वजन मेंटेन राहतं,
हो सर.
कमी होत नाही आणि वाढतही नाही. म्हणजे तुमच्या अनुभवातून थोडक्यात मी फॅमिली मेंबरला एक संदेश देऊ इच्छितो की व्यायाम करणं म्हणजे वजन नियंत्रणात ठेवणं, कमी किंवा जास्त होत नाही त्याने. तर हा त्यांचा अनुभव आहे. मॅडम, मला अजून सांगा की या गोल्डन फॅमिली सोबत आपण जॉईन झाल्यानंतर जो तुम्ही सांगताय की सायटिकाचा प्रॉब्लेम तुम्हाला किती वर्षापासून होता?
सायटिकाचा वर्ष दोन हजार सात पासून होता सर.
दोन हजार सात पासून सायटिकाचा प्रॉब्लेम. याच्यासाठी काय काय उपचार केले बरं आजपर्यंत आपण?
चंद्र नागपूरचे मेसराम डॉक्टर झाले, चंद्रपूरचे मिहिरा डॉक्टर झाले, इथले गोंदियाचे डॉक्टर झाले, तज्ञ तज्ञ डॉक्टर झाले सर, पण काही कमी होत नव्हता. उलटी अंगावर सुजन यायची, उलटा प्रॉब्लेम वाढायचा माझा.
ओके. आणि आता तुम्ही सांगितलं की एक गाठ पण झाली होती, ती गाठ कधीपासून झाली आणि काय त्याचं डॉक्टरनी काय सांगितलं होतं, कशाची गाठ आहे म्हणले होते?
तळपायाला इथं गाठ आली होती सर, अशी एवढी चांगली गाठ लागायची, आता पायाला चालताना सुद्धा लागायचा त्रास व्हायचा सर. पण आता गाठ नाही, दोन महिन्यात पूर्ण नष्ट झाली सर. केव्हा गेली पताच नाही लागला. तळपायाची गाठही गेली, सात किलो वजन कमी झाला, सायटिकाचा प्रॉब्लेम दूर झाला, ऍसिडिटीचा प्रॉब्लेम दूर झाला सर.
म्हणजे दोन महिन्यात या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत तुम्ही जॉईन झाला, दोन महिन्यात सात किलो वजन कमी झालं. तुमची एकोणीसशे शहाण्णव पासूनची ऍसिडिटी, म्हणजे तेव्हा जुनी ऍसिडिटी आहे ती ऍसिडिटी तुमची दोन महिन्यात कमी झाली. तुम्ही सांगताय की दोन हजार सात पासून तुम्हाला सायटिकाचा प्रॉब्लेम होता, तो कमी झालाय.
बीपी पण वाढली होती सर. बीपी वाढल्यानंतर मी तीन दिवसात पूर्ण सकल संतुलित आहारानं आणि व्यायामानं पूर्ण कंट्रोल कंट्रोल झाली सर. तीन दिवसात
तीन दिवसात बीपी नॉर्मल झाली.
नॉर्मलच आहे. एकशे तीस आहे सर बीपी, नाही तर एकशे सत्तर झाली होती सर बीपी.
क्या बात आहे. जरा क्लॅपिंग करूया आपण मॅडमसाठी, उर्मिला मॅडमसाठी. तीन दिवसात एकशे सत्तर वरून बीपी एकशे तीस वर नॉर्मल रेंज, आणि आता दोन महिने झालं नॉर्मलच आहेत त्या. That's great, amazing, congratulation madam. जर तुम्ही सात किलो वेट लॉस पण केलं या फॅमिली सोबत जॉईन करून, हे वजन तुमचं कमी होत नव्हतं आणि वाढतही नव्हतं. या तुम्ही एक वर्ष बंद केल्यानंतर तुम्ही म्हणताय की वेट वाढलं तुमचं, बरोबर आहे? तर हे वजन वाढण्यापाठीमागे काय कारण आहे असं वाटतं?
मी योगा थांबवली होती सर, त्याच्या कारणानं माझा पूर्ण वजन म्हणजे हे झाला होता सर, वाढला होता.
ओके.
आणि गोल्डन फिटनेस फॅमिलीत आल्यामुळे वर्कआउटही सुरू झाला सर. आणि मेन म्हणजे सकल संतुलित आहार सर.
ओके.
खूपच छान आहे सर, एक वरदानच आहे म्हणाल तरी चालेल सर.
हा जो तुमचा बिफोर आफ्टर फोटो आम्ही पाहतोय, तुमचं एज किती आहे या सध्याच्या यावरून आम्हाला वाटतंय की येस,
पंचावन्न वर्ष वय, पंचावन्न वर्ष.
पंचावन्न वर्ष वयामध्ये तुम्ही एवढा सुंदर एक्सरसाइज गाईड करताय. ऑलरेडी एवढा छान पद्धतीने तुम्ही स्वतःला मेंटेन करण्याचा प्रयत्न केला आणि दोन महिन्यात तुम्ही छान पद्धतीने तुमचा, मला वाटतं जो इंचेसमध्ये पण लॉस झाले कदाचित. किती इंचेस लॉस झालेत?
क्या का म्हणले सर तुम्ही?
इंचेसमध्ये किती पोट कमी झालंय?
तीन इंच कमी झाला सर.
तीन इंचाने पोट कमी झालाय. That's great, amazing. सात किलो फॅट लॉस दोन महिन्यामध्ये. त्याचबरोबर सायटिकाचा प्रॉब्लेम त्यांचा कमी झालाय. त्यांनी वेगवेगळे हॉस्पिटल, डॉक्टर सगळ्या गोष्टी केल्या. त्याचबरोबर त्यांचा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. अजून काय बेनिफिट मिळाले त्या गोल्डन फॅमिलीच्या माध्यमातून?
पुष्कळ बेनिफिट मिळाला सर. माझा सायटिका होता तोही आराम झाला, ऍसिडिटी आराम झाली, वाढता वजन आराम झाला सर. आणि इतका सुंदर असा आनंद झाल्यासारखा वाटते सर, ह्या गोल्डन फिटनेस फॅमिलीत आली तेव्हापासून असं वाटते का माझ्या मनाला खूप असा आनंद झाला. मी काहीतरी आनंदाचे असे कामं करत आहो, एवढा आनंद झाला सर, तोंडात कुठं गगनात मावेना असा आनंद झालाय सर.
नक्की नक्की. आणि आम्हालाही आनंद झालाय, कारण की तुमच्यामध्ये एवढा सुंदर असा बदल झालाय.
मला कोणी विचारतात सर, एवढी तुमची वय तरी तुम्ही किती चांगला चेहरा दिसते तुमचा, किती ग्लो करते चेहरा. मी कधी फेशियल नाही करत सर, कधी काही नाही, तरी पण माझा चेहरा बघायला ना पंचावन्न वर्षाच्या वयानं एकदम ग्लो चेहरा आहे सर माझा. मला इतका आनंद आनंद झाल्यासारखा वाटते sir.
नक्कीच. Yes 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 नक्कीच खूप सुंदर आणि अमेझिंग असा बदल झाला आहे तुमचा आणि तुमच्यासाठी खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. परंतु हा सगळा बदल होण्यापाठीमागे काय काय राज आहे, काय सांगाल या गोल्डन फिटनेस फॅमिलीला की काय करावं लागेल त्यांच्यामध्ये असा बदल करण्यासाठी?
असा म्हणणं आहे सर, वीस टक्के वर्कआउट करा आणि ऐंशी टक्के सकल संतुलित आहार प्या आणि शंभर टक्के कोचचा मार्गदर्शन घ्या सर.
ओके, ऐंशी टक्के आहार, वीस टक्के व्यायाम आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन घेतलं तर होऊ शकतं हे.
नक्कीच होते sir.
Yes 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 yes
मी सगळ्यांना सांगते का सकल संतुलित आहार नियमित घ्या आणि आपले आरोग्य निरोगी करा.
नक्की. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. खूप सुंदर आणि अमेझिंग असा बदल झालाय. काय वाटतं बरं, आज तुम्ही दोन महिन्यानंतर आपल्या गोल्डन फिटनेस फॅमिलीला एक्सरसाइज सुद्धा गाईड करण्यात करण्यासाठी तुम्ही सहभाग घेतला, काय वाटतं आज एक्सरसाइज केल्यानंतर?
वाटते सर, असा वाटते माझे विद्यार्थी ते सोबत सगळ्यांना मार्गदर्शन करते सर. मला खूप असा म्हणजे चांगला वाटते सर.
नक्कीच. तर या गोल्डन फॅमिलीला पण आज तुम्ही मार्गदर्शन केलं, एवढ्या सुंदर पद्धतीने गाईड केलंय आणि त्याबरोबर तुमच्या अनुभवातून त्यांना एक सबक शिकवताय की कशा पद्धतीने आपण फिट राहू शकतो. तर खूप सुंदर. या ठिकाणी मी डिस्क्लेमर, बोला बोला.
त्याचं वजन वाढत नव्हता सर. सकल संतुलित आहारानं पाच किलो वजन वाढला सर त्याचा.
कोणाचा? ओके, नक्कीच. खूप खूप अभिनंदन. अजून काय बेनिफिट मिळालेत वजन वाढल्यामुळे?
वजन वाढला खूप, म्हणजे चांगला वाटते म्हणते सर आता.
छान वाटतंय म्हणजे.
संपला का पहिलेच बोलाव ना ग मम्मी, बोलाव ना ग, सकल संतुलित आहार खूप छान वाटते, म्हणजे असं चांगला वाटते, फ्रेश वाटते, वजन वाढला, बोलाव ना ग मम्मी पहिलेच म्हणते सर. का करायचं आहे म्हणते जीवनात पैसा पैसा किती कमवायचा म्हणते. आपल्या जीवासाठी आरोग्य खर्च केला तर का फरक पडते म्हणते.
या नक्की नक्की. खूप खूप अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा उर्मिला मॅडमचा आणि त्यांच्या परिवाराचा हा वैयक्तिक बदल आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. त्यांचा दोन महिन्यात सात किलो वेट लॉस झाला आहे. त्याबरोबर सायटिकाचा प्रॉब्लेम पूर्णपणे क्लिअर झाला आहे, ॲसिडिटी पूर्ण कमी झाली आणि तीनच दिवसात एकशे सत्तरवरून बीपी एकशे तीसच्या आतमध्ये आले. एवढा सुंदर असा बदल झाला आहे त्यांच्यामध्ये.
टोंगळ्याचा खूपच त्रास होता सर मला. खूप लहानपणापासून वाताची शिकायत आहे. टोंगड्याचा एवढा त्रास होता, हे टोंगडे दुखायचे. मला पहिले सुरू करताना असा विचार येत होता की ह्या टोंगडे करू देतात की नाही एवढा फास्ट वर्कआउट. पण एवढ्या फास्ट करते ना सर, मला काही दम लागत नाही, काही नाही. खूप म्हणजे असा उत्साह उत्साह येते सर मला.
नक्की नक्की. आणि जो तुम्ही करताय त्याच्या त्याच्या पाठीमागे हे सगळं जे गायडन्स ह्या गोष्टीमुळे जे बदल झालाय आणि तुमचा जो आहार आहे, आहार तुमच्या सांध्यांची जी गरज आहे ते पूर्ण कंप्लीट करतोय, म्हणून हा तुम्हाला त्रास होत नाही आता.
एवढा एनर्जी याचा राज म्हणजे हा आहे सर, सकल संतुलित आहार.
नक्कीच. तर खूप अभिनंदन आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. असंच हेल्दी राहा, हॅपी राहा आणि पुन्हा पुन्हा आपल्या गोल्डन फिटनेस फॅमिलीला आपण गाईड करत राहा. ह्याच माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. धन्यवाद. आज आपण वर्कआउट गायडन्स केला संपूर्ण फॅमिलीला आणि या ठिकाणी आपल्यामध्ये झालेला बदल कशा पद्धतीने झाला हा पण शेअर केला. नक्कीच खूप साऱ्या व्यक्तींना याच्यापासून प्रेरणा मिळेल आणि ते पण त्यांचं स्वतःच्या आरोग्यामध्ये बदल करतील. तर धन्यवाद आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी, हॅपी, निरोगी आयुष्यासाठी. येस. तर या ठिकाणी पुनश्च एकदा मी डिस्क्लेमर देईल की हा उर्मिला चुटे मॅडमचा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्ती.